हेच आता तो तिकडच्या त्या मौलाट कंपनीचा नेता झालेला आहे. तो किती घाणेरड्या घाणेरड्या तो बोलतो,
ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काहीतरी बोलतो आपला, तिथे हॉस्पिटलमध्ये झोपतो का, उतरली त्याची एक ताबडतोब तुम्ही तिथे असता बरोबर, ताबडतोब काहीतरी बडबड करतो. आता त्याला उत्तर नको देऊ, किती ऐकायचं, किती ऐकायचं त्याचं. तर आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलं की तुम्ही जो काही आपला जी आर आहे तो नजरेसमोर ठेवून भाष्य करायचं. मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली त्या दिवशी सगळ्यांची, मी त्याच्यावर अर्धा तास माझी भूमिका मांडली. कोर्ट हायकोर्टामध्ये सुद्धा आता सरकारची भूमिका काय आहे त्या हायकोर्टाने विचारलं या संदर्भामध्ये. पाच पाच रीट दाखल केलेले आहेत, आपण सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. परंतु आमच्या लोकांना मारलं जात आहे, गोरगरिबांना. हाकीचे इथे कार्यकर्ते तर किती मारलं त्यांना, तीनशे सात केस झाली, मेलाच होतो पोरगा. तर आता हाकेबरोबर फिरतो आणि कार्यक्रम काम करतो. तो आमचा नवनाथ वाघमारे, हा त्याची गाडी जाळली राव. तर काय दादागिरी काय चालली तुझी? आणि मग अशा वेळेला Chhagan Bhujbal बघ्याची भूमिका घेऊ शकत नाही.
महापौर असेल किंवा तीन वेळा आपण उपमुख्यमंत्री पदावर राहिलेले, गेल्या दोन दशकापासून आपण मंत्री आहात, तरी सुद्धा आपल्या ज्येष्ठतेचा विचार न करता जरांगे पाटील हे आपल्यावर म्हणजे एकेरी शब्दाने बोलतायत.
हे बघा, त्यांच्याकडून कशी काय तुम्ही अपेक्षा करता? कोण जरांगे पाटील, कसला पाटील तो, हा कसला पाटील? हे लोकांनी त्याचे त्याचे वाळूवाले दारूवाल्याने त्याचं मोठेपण करून टाकलं. कसला पाटील तो? हा त्याच्या सासऱ्याच्या घरी तो तुकडे मोडत होता, त्याला पाटील म्हणायचं. काय तुम्ही पण आता त्याच्याकडून काय काय संस्कृती, त्याच्याकडून अपेक्षा काय करायची आपण? चांगली बोलण्याची काय अपेक्षा त्याच्याकडून? एवढे तर मराठा सगळे नेते आहेत, कितीतरी नेते आहेत, माजी मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, आताचे काही उप उपमुख्यमंत्री आहेत. हा किती सुसंस्कृतपणे बोलतात, मांडतात आणि सगळ्या सगळ्या घटकांना, समाजांना बरोबर घेऊन जातात. हेच आता तो तिकडच्या त्या मौलाट कंपनीचा नेता झालेला आहे तो. आणि तिथे जरा थोडंसं दादागिरी केली तिकडे त्या लोक. आता ही मंडळी काय, यांना असा नेता मिळाला कोणीतरी, त्यामुळे ते आणखीनच जोरात येतात ना.
आणि यांनीच ते बीडचं जळीत कांड केलं ना, कोणी केलं? आणि तेव्हापासून त्याला लोक फार बेकार घ्यायला घाबरायला उगीच कारण नसतं. बागुलबुवा झाला त्याचा मोठा तयार. तर त्याच्यापासून काही चांगलं तो बोलेल अशी मला जरा सुद्धा अपेक्षा नाही. किंबहुना तुमच्याच चॅनलवर किती घाणेरड्या घाणेरड्या तो बोलतो, मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत किती बोलतो, त्यांच्या घरच्या मंडळीच्या बाबतीत काय काय बोलतो, त्याला काही समजतं काय काय लोकशाहीमध्ये कोणाचा कसा मान सन्मान राखायचा, आपल्या विरोधकांबरोबर कसं बोलायचं, त्याला समजतं का? काय अपेक्षा तुम्ही करता? जो त्यांना सोडत नाही आम्हाला काय? तर ते विचार गप्प बसतात. आता मी तर किती गप्प बसायचो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.